देव माहीत नाही काय सांगेल मला, किती लग्न केलंयस तू. आणि प्रत्येक शोमध्ये माझं लग्न आहे. सो 22 लग्न, 22 वेळा लग्न झालं आहे माझं इन रील. आणि आमचं लग्न होतं आणि त्यानंतर प्रिया धावत धावत मंडपात येते आणि म्हणते, हैला लग्न झालं, मी इथे आहे. असं कदाचित होऊ शकतं. खरंच असेल तर मी मार खाईन रे. आणि एकदा हे प्रूव्ह झालं की तन्वी खरी तन्वी नाही आहे आणि खरी तन्वी जी आहे ती आपल्या घरीतच होती आणि त्या खऱ्या तन्वीला घरातनं बाहेर काढलं. म्हणजे ज्या तन्वीला बाहेर काढलं आणि दुसऱ्या तन्वीला घरी आणलं जी तन्वी नव्हती, सो ती तन्वी नाही आहे त्याला बाहेर आणि जी तन्वी आहे त्याला घरी कसं आणायचं ते शोध लावण्याचं आहे. मीच विसरलो रे म्हणजे तन्वी कोण आहे. हाय हॅलो नमस्कार, मी अमित भानुशाली म्हणजे तुमचा आवडता अर्जुन सुभेदार. आणि तुम्ही बघता आज मी एक वेगळ्या गेटअपमध्ये आहे आणि जास्त खुश पण नाही आहे, सॅड आहे, खूपच दुःखी आहे, कारण आज माझ्या सगळ्यात न आवडत्या व्यक्तीची मेहंदी आहे आणि तिचं लग्न होणार आहे आणि तेही माझ्यासोबत, कारण मी पूर्णाजीला असं वचन दिलं की मी तिच्यासोबत लग्न करेन. So Arjun is not that happy. बघू काय होतंय पुढे.
बरं, तेच आम्हाला सुद्धा नुकतंच कळलं की प्रियाची मेहंदी आहे आणि अर्जुनसोबत आहे. सो अचानक आम्हाला धक्का बसलाय. काय वाटतंय तुला, प्रेक्षकांना किती मोठा धक्का बसणार आहे?
प्रेक्षकांना खरंच खूप मोठा धक्का बसला असेल, कारण त्यांना नेहमी अर्जुन आणि सायली एकत्रच ऐकत आलेत आणि एकत्रच बघत आलेत आणि सगळ्यांना असंच हवं की अर्जुन आणि सायली एकत्रच यायला हवेत. मी प्रेक्षकांना हेच सांगेन की काही झालं अर्जुन आणि सायली एकत्रच आहेत आणि एकत्रच राहतील आणि ते एकत्रच येतील. हे प्रिया बियाकडून मध्ये येऊ शकत नाही.
तुझ्या घरच्यांनी लग्नाचा घाट तर घातलेला आहे, पण तू आताच सांगितलंस की तू पूर्णाईला वचन दिलंयस की लग्न प्रियासोबत करशील, पण तू एक दुसऱ्या साईडला वचन सुद्धा the less सायलीला की तिच्यासोबत लग्न करेल तर तिच्यासोबतच. काय म्हणजे दुविधा मनस्थितीमध्ये आहेस की काय सांग?
ॲक्च्युली नाही आहे, कारण मी पूर्णाजीला वचन असं दिलं की मी तन्वीशी लग्न करेन, मी प्रियाशी लग्न करेन असं म्हटलं नाही. आणि ऑडियन्सला माहितीच आहे सगळ्यांना की खरी तन्वी कोण आहे. सो मी आजीचं वचन पाळणारच आहे आणि आजीसुद्धा, आजीने जे वचन दिलं आहे प्रतिमात्याला की प्रतिमात्याची मुलगीच सुभेदारांची सून होणार आहे आणि तसंच होईल, तीच तन्वीच आमच्या घराची सून होणार आहे, म्हणजे माझी बायको होणार आहे. पण ते कसं होईल आणि काय काय घडणार आणि खरंच काय अर्जुन आणि सायली एकत्र येणार आहेत त्यासाठी तुम्हाला एपिसोड्स बघावे लागतील.
पुन्हा लग्न होतंय मालिकेमध्ये. सो काय सांगशील की तुला अपेक्षित होतं का की हे पटपट एवढ्या घडत राहणार आहे आणि त्याच्यानंतर तुला प्रतिक्रिया काय येऊ शकतात याच्यावरती?
जवळपास मीच विसरलो मी कित्येकदा लग्न केलं या मालिकेत, कारण आधी दोनदा लग्न झालं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आणि मंदिरात लग्न झालं, त्यानंतर घरात परत एकदा लग्न केलं मी आणि आता परत लग्न करतोय. सो अर्जुन आणि सायली कधी एकत्र येतील माहीत नाही, पण ते वारंवार लग्न करत राहतात.
बरं, तू सांगतोयस आता की तन्वीसोबत लग्न होणार आहे आणि तन्वी प्रेक्षकांना माहिती आहे की सायलीच तन्वी आहे. मधुभाऊंना तू कसं त्यांना राजी करणार आहेस की या लग्नासाठी, किंवा तुला काय असं वाटतंय की हे लग्न आता होतंय, प्रियाचं लग्नाचा घाट मांडलेला आहे, सो काही वेगळा ट्विस्ट असा?
हे दोन गोष्टी आहेत आता तू विचारलंस ते पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ इथे. सो आता मधुभाऊंना कसं कन्व्हिन्स करायचं ते मलाच माहीत नाही, कारण अर्जुन सुभेदार पूर्णाजीला वचन देऊन बसला आहे की तो लग्न करेल. सो त्याचे हात दगडाखाली आहेत आणि तो काही हालचाल करू शकत नाही, कारण काही झालं तरी पूर्णाजीचा जीव धोक्यात आहे. त्याने जर परत पूर्णाजीच्या विरुद्धात जाण्याचा प्रयत्न केला तर पूर्णाजीचा जीव जाऊ शकतो आणि याची सगळ्यात मोठी भीती अर्जुनला आहे आणि म्हणून तो आता काही करत नाही. आता जे काही करेल ती देवी आई करेल. ती कुठून जर असं म्हटलं जातं, जर नशिबात असेल, जर नशिबात लिहिलेलं असेल तर ते तुमच्यापासून दूर कधीच जाऊ शकत नाही आणि असंच होईल. अर्जुन आणि सायलीचं नाव एकत्र कोरलं गेलंय आणि ते एकत्रच राहणार आहेत.
अमित, अर्जुन म्हणून तुला जे स्क्रीन प्ले आलंय ते तुला करावंच लागतंय, पण मग जर विचारलं की अमित म्हणून तुला स्क्रीन प्ले लिहायचा झाला की याची स्टोरी पुढे काय असेल, सो काय सांगशील?
याची स्टोरी पुढे जर मला जर स्क्रीन प्ले लिहायला मिळालं तर असंच लिहीन की आता वचन दिलंय, आजीला वचन दिलंय की तीच तन्वी आहे, म्हणजे मी तन्वीशी लग्न करणार. सो आधी आता अर्जुन सुभेदार असं करेल की तो शोधून काढेल की खरी तन्वी कोण आहे, कारण त्याच्या मनात डाऊट तर आहेच आधीपासून की तन्वी नाही आहे ती, आणि तन्वीने ज्या पायावरती टॅटू कोरून घेतलाय तो त्या त्या माणसापर्यंत पोहोचेल ज्याने टॅटू कोरलाय आणि मग हे सिद्ध करेल की ती खरी तन्वी नाही आहे आणि वचन मोडलं. मग दुसरी क्रिया चालू होईल की आता हे प्रूव्ह करायचं की सायलीच तन्वी आहे, कारण एकदा हे प्रूव्ह झालं की तन्वी खरी तन्वी नाही आहे आणि खरी तन्वी जी आहे ती आपल्या घरीतच होती आणि त्या खऱ्या तन्वीला घरातनं बाहेर काढलं, म्हणजे ज्या तन्वीला बाहेर काढलं आणि दुसऱ्या तन्वीला घरी आणलं जी तन्वी नव्हती, सो ती तन्वी नाही आहे त्याला बाहेर आणि जी तन्वी आहे त्याला घरी कसं आणायचं ते शोध लावण्याचं आहे. मीच विसरलो रे, म्हणजे तन्वी कोण आहे.
नक्कीच ॲडव्होकेट जागा झालेला आहे शोध करण्यामध्ये. सो अर्जुनची टीम ॲक्टिव्ह आहे बाहेर, म्हणजे चैतन्य असू दे किंवा ना हो, जो जर त्यांना सांगितलं जर फिल्मी स्टाईलमध्ये जर तुझं लग्न लावायचं झालं सायलीसोबत, सो वेगळा काही ड्रामा असं तुला वाटतंय का की अशा पद्धतीने माझी टीम ॲक्टिव्ह असेल आणि ते लग्न लावतील माझं?
मला स्टाफ पूर्ण असू दे जो काम करतो. जर माझ्या टीमला खरंच माझ्यावर प्रेम असेल ना तर ते कदाचित काय करू शकतात, जे माझं ड्रामा आहे की जेव्हा लग्न सुरू होणार असेल तेव्हा प्रियाला कसं तरी बाहेर बोलवून अडकून की तुझं त्या रात्री खुनाचं काहीतरी म्हणजे मेन पुरावे ते आम्हाला सापडले, व्हिडिओ टेप सापडलाय आणि त्या निमित्ताने ती बाहेर जाते आणि त्या साडीमध्ये त्या सेम अटायरमध्ये घुमट्यामध्ये काही न बोलता, मला काही न विचारता, मला अर्जुनला काही जाणू न देता ते सायलीला येऊन बसवतात आणि आमचं लग्न होतं. आणि त्यानंतर प्रिया धावत धावत मंडपात येते आणि म्हणते, हैला लग्न झालं, मी इथे आहे. मग सायली असं बाहेर येतं की मी आहे ती आणि अर्जुन खुश, कारण अर्जुनने काही वचन मोडलं नाहीये, तो स्वतःहून गेला नाहीये, स्वतःहून लग्न झालं ती देवी आईच्या कृपाने.
नक्की
असं कदाचित होऊ शकतं. खरंच असेल तर मी मार खाईन रे.
नक्कीच मला सुद्धा हेच अपेक्षित होतं. ओके, बरं तुझं आता पुन्हा लग्न होत आहे, श्रद्धालाही सांगितलंयस का की मालिकेमध्ये पुन्हा असं लग्न?
गमतीची गोष्ट आहे की आजपर्यंत हा माझा जवळपास 22वा शो आहे आयुष्यातला. गेले 2008 पासून मी काम करतोय. बरेच Hindi shows, Marathi shows, Gujarati shows आणि प्रत्येक शोमध्ये माझं लग्न आहे. सो 22 लग्न, 22 वेळा लग्न झालं आहे माझं इन रील. आणि प्रत्येक लग्नात मी तिला नेहमी म्हणतो श्रद्धाला की आपण खऱ्या लग्नात फक्त 4 फेरे किंवा 7 फेरे असतात, सप्तपदी होते एकदाच. मी प्रत्येक लग्नात जवळपास 10 वेळा सप्तपदी केली असेल आणि जवळपास 40 फेरे घेतलेत मी. आणि रिव्हर्स पण घेतलेत, असे पण घेतलेत, स्लो मोशनमध्ये पण घेतले, स्टॉप अँगलने पण घेतले. देव माहीत नाही काय सांगेल मला, किती लग्न केलंयस तू.
बरं, नक्कीच आम्हालाही बघायला आवडेल की तुझं आणि सायलीचं लग्न झालेलं, पण कदाचित स्क्रीन प्ले किंवा रायटरच्या मनात वेगळं काही असेल तर ते वेगळं घडू शकतंय.
असू दे, वेगळंच काहीतरी असू दे, नाहीतर माझी हालत होणार. <laughs> मी माझं स्क्रीन प्ले रचलंय, मला काही माहीत नाहीये काय स्क्रीन प्ले आले काय नाही. मी माझी स्टोरी रचली माझ्या डोक्याने. बघा, मी तुम्हाला प्रेक्षकांना एकच सांगेन की लग्न जर असं म्हटलं गेलं असेल की प्रियाचं किंवा तन्वीचं आणि अर्जुनचं लग्न होतंय, पण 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 प्रेक्षकांच्या मनात हेच आहे की अर्जुन आणि सायलीचं लग्न परत व्हायला हवं, अर्जुन आणि सायली एकत्र यायला हवेत आणि अर्जुन आणि सायली नेहमी एकत्रच राहायला हवेत. सो तुमच्या मनासारखंच होणार आहे. अर्जुन आणि सायली एकत्रच येणार आहेत, पण ते कसे येतील, तो प्रवास काय असेल, खडतर प्रवास आहे, खूप अप्स अँड डाऊन्स आहेत, खूप दमछाक असेल आणि अर्जुन वचन देऊन बसला तो काही करू शकत नाही आहे. सो बरंच काहीतरी घडणार आहे, पण होणार तुमच्या मनासारखंच. सो पाहायला विसरू नका तुमचा आवडता प्रोग्राम ठरलं तर मग, सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहवर.